मधली सुट्टी झाली, मुलांचे डबे खाऊन झाले तरी पुण्यातल्या खेड तालुक्यातल्या या शाळेत मुलांचा गोंगाट ऐकू येत नाही. कुणी आपल्याच हाताची उशी करून त्यावर डोकं टेकवलेलं असतं, तर कोणी दप्तरातनं आणलेलं पांघरूण अंगावर ओढून जमिनीवर शांतपणे पहुडलेलं असतं. वर्गांच्या बंदिस्त भिंती आणि बेंचची शिस्त नसलेल्या कनेरसरी गावातल्या जालिंदर नगर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतली मुलं रोज डबा खाल्ल्यानंतर अर्धा तास झोपतात.
खेडेगावामध्ये एक हा पूर्वीपासून जर शेतकरी काम दिवसभर केल्यानंतर तो पहाटेपासून कामाला लागायचा, तर दुपारच्या त्या न्याहारीनंतर जेवणानंतर थोडा वेळ आपण त्याला मराठीमध्ये आपल्या ग्रामीण भाषेमध्ये अंग टाकणं म्हणतो, त्याला झोपणं म्हणत नाहीत. थोड्या वेळासाठी ते झोपतात आणि त्या थोड्या वेळाच्या झोपेमध्ये चांगल्या प्रकारचं रिलॅक्स होतं शरीर पण, मन आणि मेंदू पण. पुन्हा ज्यावेळेस ते उठतात त्यावेळेस ते अतिशय फ्रेश असतात. काही गोष्टी शिकण्याची, नवीन जाणून घेण्याची किंवा काही काम करण्याची, तर ह्या सगळ्या सकाळच्या वेळेसारखं मुलं पुन्हा त्या योगनिद्रेतून उठल्यानंतर तितकीच फ्रेश असतात.
दुपारची झोप झाल्यानंतर रोज अवांतर वाचनाचा तास असतो. पुस्तकं घेऊन झाडाच्या गार सावलीत बसा, नाहीतर वर्गातल्या जमिनीवर आडवं व्हा. मुलं पुस्तकांच्या नव्या जगात रमून जातात. शिरूरच्या वाबळेवाडीसारखाच याही शाळेचा वारे गुरुजी कायापलट करतायत. गेल्या दोन वर्षात इथल्या विद्यार्थ्यांना शाळेची गोडी लागलीय ही त्याचीच पावती आहे.
आता इथं कसं केलंय आपण पाचच्या
कधीकधी विद्यार्थीच एकमेकांना शिकवतात, एकमेकांचे विषय मित्र होतात.
पंधरा.
एक गोष्ट इतक्या अठ्ठावीस एकोणतीस वर्षाच्या आमच्या अनुभवानंतर लक्षात आलेली की मुलं शिक्षकापेक्षा मुलांकडून अधिक चांगल्या पद्धतीने शिकतात.
बेरीज सोडवायची, मग आधी आहे तसं लिहून घ्यायचं.
एक दोन वर्ष वयाने मोठे असतील बाकीच्यांपेक्षा आणि एकदा शिकवलेलं त्यांना परिपूर्ण समजत असेल किंवा स्वतः अभ्यास करून काही गोष्टी समजून घेण्याची त्यांची कॅपॅसिटी असेल, तर अशी जी मुलं आहेत आणि ह्या मुलांसोबत बाकीच्या मुलांचे काही ग्रुप जोडून दिले तर ही मुलं सगळ्या शंका त्या विषयी मित्राला विचारतात.
तास काटा बारावर.
शाळेत असतानाही विचारतात, शाळा सुटल्यानंतर ज्यावेळेस घरी जातात काही होमवर्क सांगितलेला असतो तिथं पण विचारतात.
आणि स्पीड प्रत्येक मुलगा आपापलं स्पीड ठरवतो. मुलांना डायरेक्शन देणं हे आमचं काम आहे.
はじめまして、私はラジェシュワ リです。
मुलं मुली अभ्यासक्रमापलीकडे शाळेत बरंच काही शिकतायत.
私の父の 名前はス ニルさんです。私の私の 名前はソフィアです。
शाळेतल्या अनेक मुलांना जपानी भाषा येते.
私の学